महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यातील हैदराबाद अकोला हायवेवर या ठिकाणी आपण आहोत. ग्रामीण भागात एक C B S E pattern राबविणारी एक नवीन इंग्लिश स्कूलची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. खरं तर एका ग्रामीण भागामध्ये एवढं भव्य दिव्य स्वप्न या ठिकाणी या ज्या मंडळांनी स्वप्न पाहिलेलं आहे, हे स्वप्न नाही तर हे सत्यात उतरण्यासाठी आज इथला ग्रामीण भागातला पिचलेला खंगलेला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या शेतकऱ्यांची मुलं I P S अधिकारी झाली पाहिजे, या शेतकऱ्यांची मुलं कलेक्टर डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, या उद्देशानंच C B S E pattern या ठिकाणी राबविला जातोय. आणि म्हणून आपण या बॉडीचं खरं तर कौतुक करावं, या कार्यकारी मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. एवढं धाडस पोदार इंग्लिश स्कूलची स्थापना करणं साधं सोपं नाहीये, परंतु या ध्येयवेड्या आणि शिक्षणप्रेमी माणसानं रचलेलं एक स्वप्न हे सत्यात उतरणार आहे. ते उद्या आपण जाणून घेणार आहोत की नेमकं हे स्वप्न या माणसांनी कसं पाहिलं आणि ते सत्यात उतरण्यासाठी हे नेमकं काय या ठिकाणी करणार आहेत. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी doctor Dnyaneshwar Sopanrao Jadhav, Shivneri Podar learn school या अ, शाळेचा, या संस्थेचा अध्यक्ष आहे. अ, आपल्याला माहीत आहे की शिक्षण हे वाघिणीचे दूध असते. आपल्याला जर काही बदल घडवायचा असेल, आपल्या सगळ्या परिस्थितीत बदल घडवायचा असेल, आपल्या आर्थिक परिस्थितीत घडवायचा असेल, सामाजिक परिस्थितीत बदल घडवायचा असेल, तर आपलं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. शिक्षणानं पिढ्यानपिढ्या बदलू शकतात. गरीब श्रीमंत होऊ शकतो, अशिक्षित सुशिक्षित होऊ शकतो आणि नोकरी, बाकीचा व्यवसाय हे शिक्षणामुळं शक्य आहे. तर आजकाल शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आजकाल शिक्षणासाठी शहरी भागामध्ये बऱ्याच सु सुविधा उपलब्ध आहेत. C B S E school असतील, I C S E school असतील किंवा दुसरे स्कूल असतील, त्या सगळ्या सुख सुवि सुविधा त्या शहरी भागातील विद्यार्थ्यांना अवेलेबल आहेत. पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे आजकाल फक्त जिल्हा परिषद शाळा किंवा जर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जायचं असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं आवश्यक राहते किंवा मोठ्या शहरात जावं लागते. जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं, तिथल्या फीस भरणं किंवा येणं जाणं करणं किंवा तिथं घर करून राहणं हे सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबांना, सामान्य कामगाराच्या लोकांना हे शक्य नाही. हे ओळखून आम्ही, मी व माझे जे सहकारी आहेत त्या सगळ्यांनी मागच्या दोन वर्षापूर्वी एक स्वप्न पाहिलं की आपण ग्रामीण भागातील मुलांना शहरी भागाचंच वातावरण आपण इथं जर दिलं तर ग्रामीण भागात पण खूप मोठं एक अं, कौशल्य असते, एक शैक्षणिक त्यांच्यात कॅपॅसिटी असते. तर त्या मुलांना जर आपण या सुविधा दिल्या तर ते मुलं पण कुठल्याही बाबतीत शहरी भा- भागातल्या मुलांपेक्षा कुठे कमी नाहीत. हे विचार करून आम्ही मागच्या दोन वर्षापूर्वी या शिवनेरी पोदार लर्न स्कूलची एक मुहूर्तमेढ रोवली. आज जवळपास एक दीड वर्षामध्ये एक भव्य दिव्य अशी एक इमारत आम्ही उभी केलेली आहे. शासनाच्या सगळ्या परमिशन पूर्ण केल्याच्या नंतर उद्या आठ जूनला आपण या शाळेचं उद्घाटन माननीय सहकार मंत्री व अशोकराव साहेब व इतर मान्यवर का नेते यांच्या अ, उपस्थित आपण करत आहोत. तसेच या शाळेसाठी ज्यांनी कोणी मदत केली आहे, अधिकारी वर्ग असतील, आमचे मित्र असतील किंवा राजकारणी अ, मंडळी असतील, त्या सर्वांचं मी अ, हार्दिक धन्यवाद देतो. आणि उद्या आठ तारखेला दीड वाजता आपण सर्वांनी यावं अ, या उद्घाटन कार्यक्रमाला, अशी मी सर्वांना विनंती करतो.
सर, मला एक दुसरा प्रश्न विचारायचा आपल्याला की खरं तर एवढा कोट्यावधी रुपये खर्च आपण करून एखाद्या मोठ्या शहरामध्ये ही शाळा उभा करू शकलो असतो, परंतु तुम्ही एका अगदी इथं जवळपास कुठं मोठं गाव नाहीये, इथं कुठं जवळपास तालुका नाहीये, तरी परंतु हे धाडस तुमच्या मनात कसं काय आलं?
बरोबर आहे, बरोबर. कसं आहे की कुठली एखादी गोष्ट मोठी गोष्ट करायची असेल तर माणसाला वेड व्हावं लागतं. आत आतापर्यंतचा एक अनुभव आहे, ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या जे मोठे क्षेत्र झालेत किंवा ज्या ज्या गोष्टी चांगल्या झाल्यात त्यांना अगोदर सर्वांनी वेड्यात काढलेलं असते. त्यामुळे हे जर काही मोठ्या गोष्टी करायच्या असतील तर आम्ही एक ध्येय वेडे झालो की आम्हाला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक खूप चांगलं एज्युकेशनल हब करायचं आहे. या वेडानं मागच्या दीड दोन वर्षात आम्ही झपाटलेलो आहोत आणि त्यामुळेच हे सगळ्या गोष्टी शक्य आहेत. दुसरे एक, आमचा उद्देश हा आर्थिक नाही किंवा कुठला पैसा कमवायचा उद्देश नाही किंवा फायदा अं, कमवायचा विषय, अं, विषय नाही आहे. याच्यामध्ये आम्हाला खरंच एक क्वालिटी एज्युकेशन आपण ग्रामीण भागातील मुलांसाठी द्यायचं आहे, हा एकमेव उद्देश ठेवून आम्ही इथं स- या सगळ्या सुविधा द्यायला आहोत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे स्टाफ आहे, जे शिक्षक आहेत, ते केरळ व इतर अ, कोटा, केरळ अशा चांगल्या ठिकाणचे स्टाफ आणून आम्ही इथं त्यांच्याकडनं हे शैक्षणिक कार्य करून घेणार आहोत.
सर, आता यावर्षी तुम्ही आता ही सगळी इमारत उभी राहते आहे आणि एकदम अचानक आता सोळा जूनला या ठिकाणी शाळा सुरू होणार आहे, नऊ जूनलाच, तर मग मला सांगा हे सगळं तयार होईल का?
बरोबर, नऊ जूनला. हो, बिलकुल होईल.
हां,
मधल्या सगळ्या गोष्टी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळ्या तयार झालेल्या आहेत. जे काय थोडं बहुत ग्राउंडचं या गोष्टी आहेत ते पुढे काय आठ दहा दिवसामध्ये सगळ्या गोष्टी होतील. आणि आता मुलांना गणवेश वाटप झालेलं आहे, वह्या पुस्तक वाटप झालेले आहेत, शिक्षकांची भरती झालेली आहे. त्यामुळे एज्युकेशनल किंवा शैक्षणिकदृष्ट्या ज्या काही तयारी आहेत त्या सगळ्या आमच्या पूर्ण तयार झालेल्या आहेत.
तुमची नवीन शाळा, आता नवीन ऍडमिशन, हे सगळं लोक तुमच्यावर विश्वास ठेवून आता किती ऍडमिशन घेऊन आलेत?
लोकांचा आमच्यावर भरपूर म्हणजे एवढा एवढा प्रचंड विश्वास आहे आणि एवढं चांगलं आम्हाला रिस्पॉन्स भेटला आहे की आतापर्यंत जवळच्या जवळपास चारशेच्या आसपास आपण अ, इथं ॲडमिशन मुलांनी घेतलेले आहेत. विशेष म्हणजे सगळ्या समाजातील सगळ्या म्हणजे गोर गरीब ज्यांना ही आपण फीस एवढी कमी ठेवलेली आहे की सगळ्यांना परवडत अशा हिशोबाने आपण फीस ठेवलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे भरपूर असा रिस्पॉन्स भेटलेला आहे.
मित्रांनो, ध्येयवेडे माणसं काय करू नाही शकत. महात्मा गांधी असं म्हणाले होते की भारताचा खरा इतिहास घडवायचा असेल तर ग्रामीण भागाकडे वळा आणि ग्रामीण भागातला माणूस सुधारला की आपला भारत सुजलाम सुफलाम होऊ शकेल. आणि हेच ध्येय या ध्येयवेड्या माणसांनी समोर आणलं आणि एका हैदराबाद ते अकोला हायवेवर हे खूप मोठं स्वप्न ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यासाठी तयार केलेलं आहे. या कार्यकारी मंडळामध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी अधिकारी आहे, कोणी रिटायरमेंट निवृत्त झालेली माणसं आहेत. आता यांच्या डोक्यातल्या अनेक संकल्पना, मला असं बोलत असताना असं एक असं म्हणाले यांच्यामधले की एवढी पैशाची गुंतवणूक केली असली तर आम्ही पाच वर्षामध्ये करोडपती झालो असतो. आणि खरं आहे ते, एवढी गुंतवणूक करणं साधं सोपं नाहीये, परंतु शिक्षणाचा पॅटर्न राबविण्यासाठी मित्र असं म्हणेल ही शाळा देशामध्ये एक नाव करेल, कारण या शाळेमधून इथल्या गोरगरिबांचा, इथल्या शेतकऱ्यांचा, मजुरांचा विद्यार्थी ज्यावेळेस कलेक्टर होऊन याच अकोला आणि हैदराबाद हायवेने जाईल त्यावेळेस या शाळेचं भवितव्य या ठिकाणी मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच हा हे स्वप्न उराशी बाळगून ही शाळा उभी करण्याचं तुम्ही या सगळ्या ध्येयवेड्या माणसांनी या ठिकाणी काम केले. खरं तर तुमच्या सगळ्या या कार्याला, विचाराला दीपज्योती पब्लिसिटीच्या माध्यमातून लाख मुजरा या ठिकाणी करतो.
Thank you, thank you. विशेष म्हणजे सर, पोद्दारची ही पहिली पोद्दारची ही देशातली नव्हे जगातली पहिली रेसिडेन्शियल स्कूल आहे. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना राहून शिकायचं आहे किंवा जे अपडाऊन करू शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी निवासी स्कूल ही पोद्दारची पहिली निवासी स्कूल आहे, हे एक आपण गर्वाने इथं सांगू शकतो.
मला आणखीन असं ऐकण्यात आलं की तुम्ही विद्यार्थ्यांना रविवार सुद्धा असेल, शनिवार असेल, त्या दिवशी सुद्धा तुम्ही त्यांच्या परीक्षा घेणार आहात, त्यांना वेळ म्हणजे त्याचा पूर्ण त्याला अभ्यासात गुंतवून ठेवणार आहात, असं या ठिकाणी ऐकण्यात आलं. हे सत्य आहे?
बरोबर बरोबर बरोबर. कसं आहे, ग्रामीण भाग असल्यामुळं विद्यार्थी हे घरी त्याचे आई वडील अभ्यास घेऊ शकत नाहीत.
हा,
आई वडील हे शेतात काम करत असतात, त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास घेणं हे सुद्धा आम्ही करणार आहोत. थोडक्यात होमवर्क हे आपण शाळेमध्येच करून घेणार आहोत. त्याच्यामुळं शाळा संपल्याच्या नंतर पुढील दोन तास हे विद्यार्थी आपल्या शाळेतच राहतील आणि पूर्ण होमवर्क करून ते घरी जातील. हे एक आपण त्यात विशेष आहे. दुसरं गोष्ट, जे निवासी आहेत त्यांना आपण योगा आणि सकाळचं प्राणायाम, व्यायाम या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत आणि सकाळी पण अभ्यास करणार आहोत. आणि परत याच्यामध्ये आपल्यामध्ये कोडिंग क्लासेस आहेत, परत मॅथ लॅब आहे, सायन्स लॅब आहे, जिओग्राफी लॅब आहे, ह्या सगळ्या लॅब आपण इथं अवेलेबल करत आहोत. अशा सुविधा मला नाही वाटत की नांदेडच्या टॉपच्या टॉप शाळेमध्ये पण सगळ्या सुविधा असतील. त्याच्यामुळे आपण आम्ही गर्वाने सांगू शकतो की आपण या ग्रामीण भागातील लेकरांसाठी आपण खूप काही करायला ठरवलेलं आहे, खूप काही गोष्टी केलेल्या आहेत आणि खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या बाकी आहेत. पण नक्कीच आपण एक ना दिवस आपण या सगळ्या गोष्टी आपण फुलफिल करू शकतो.
सर, मला आणखीन एक असा प्रश्न विचारायचा आहे की ग्रामीण भागातले विद्यार्थी, पालक खरं तर खूप अडाणी असतात, कारण त्यांना शिक्षणाचं काही ते असं एवढं काही माहिती नसतं.
बरोबर.
म्हणून आता तुम्ही मेट्रो सिटीच्या बरोबर या लेकराची गुणवत्ता या ठिकाणी कशी पुढे नेणार तुम्ही?
कसं आहे साहेब, समजा पाचवीचा विद्यार्थी असेल तर पाचवीचा विद्यार्थी ग्रामीण भागातला असू द्या की शहरी भागातला असू द्या, त्याचा बुद्ध्यांक तेवढाच असतो.
ओके.
फक्त ज्या विद्यार्थ्यांना बाकीच्या सुखसुविधा भेटतात त्याच्यामध्ये विद्यार्थी समोर जातात. ग्रामीण भागामधल्या विद्यार्थ्यांना सुखसुविधा भेटत नाहीत आणि योग्य दिशा भेटत नाहीत, त्याच्यामुळे ते मागे असतात. तुम्ही एक लक्षात घ्या, आपली जी नीटची एक्झाम आहे किंवा जे डबल ईची एक्झाम आहे, ह्या सगळ्या exam C B S E pattern किंवा सी बी एस ई सिलेबसवर अवलंबून असतात आणि आपण ग्रामीण भागात हे स्टेट बोर्डचं चालू असते. त्याच्यामुळं अकरावी बारावीला एकदम खेड्यातल्या मुलांना जर आपण सी बी एस ई जी नीटची एक्झाम आहे किंवा जे डबल ईची एक्झाम ती दे म्हणलं तर ते तिथं दोन वर्षामध्ये शहरी भागाच्या विद्यार्थ्यांसोबत टिकाव धरू शकत नाहीत. पण जर त्यांना आपण पहिलीपासून सी बी एस ईचं शिक्षण दिलो तर नक्कीच जी खेड्यातल्या मुलांची गुणवत्ता आहे ती शहरा शहरा शहरी मुलांच्या गुणवत्तेपेक्षा कुठेच कमी राहणार नाही. त्यांना आपण योग्य मार्गदर्शन, सगळ्या सुविधा दिल्या तर शंभर टक्के आपले खे खेड्यातले किंवा ग्रामीण भागातले विद्यार्थी शहरी भागातल्या विद्यार्थ्यांसोबतच राहतील आणि निश्चितपणे त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे त्यांनी जाऊ शकतील, याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
प्रचंड मोठा आत्मविश्वास समोर घेऊन ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी कमी आहे? अजिबात नाहीये, कारण ती सुद्धा या ठिकाणी त्याचा सुद्धा बुद्ध्यांक अगदी शहरातल्या मुलासारखा आहे. इथला रांगडा विद्यार्थी, दणखट विद्यार्थी, कणखर विद्यार्थी घडवण्याचं स्वप्न या पोदार लर्न इंग्लिश स्कूलने या ठिकाणी केलेलं आहे. हे स्वप्न सत्यात उतरेल आणि देशातली ग्रामीण भागातली पोदार इंग्लिश स्कूल ही एक नामांकित शाळा असेल, एवढंच या ठिकाणी अभिवचन देतो आणि थांबतो. धन्यवाद sir.
Thank you thank you धन्यवाद.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये राहून तुम्ही डॉक्टर या पदावर कार्यरत असताना सुद्धा आपण खरं तर आता निवृत्त झाल्यानंतर मस्त सुखानं आनंदानं जगावं हे असे अनेक माणसाचे स्वप्न असतात, पण तुम्ही या शिक्षण क्षेत्राकडं परत एकदा तुमचा युटर्न आणि हे इंग्लिश स्कूल उभा करण्याचं स्वप्न कसं काय?
सर, अ, माझं जन्मच एका गरीब कुटुंबात झालेला आहे आणि गरिबाची जाण किंवा गरिबाचं वास्तविक अ, जे राहणसहान असते ते मला त्याची अ, बेसपासून त्याला म- त्याचं मला माहिती आहे. म्हणून असं वाटलं की बा आपण जरी अ, गरीब कुटुंबात जन्मून अ, शिक्षण वगैरे घेतलं असलं, पण हे शिक्षण जर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या किंवा गोरगरिबांच्या मुलांसाठी जर मिळालं तर खूप चांगलं होईल, हे एक माझं एक मानस होतं. आणि खरं तर हे आमचे जे काही ग्रुप आहे हा ग्रुप एकदम अ, या अ, क्षेत्रामध्ये उतरला आणि जिद्दीनं हे कार्य आपण पुढे घेऊन जावं या मानस ठेवून आम्ही या क्षेत्रामध्ये आलो.
आणि तुम्ही म्हणाल तर वैद्यक क्षेत्र सोडून इकडे कसं काय आलात, तर सर माझं क्षेत्र असं आहे की वैद्यक क्षेत्र मला आवडीचं आहेच, पण माझं शिक्षण क्षेत्र हे पण माझ्या खूप आवडीचं क्षेत्र असल्यामुळं मला मी या क्षेत्रामध्ये आलो, कारण हे एक पवित्र क्षेत्र आहे. बाकी सगळे क्षेत्र असतीलही, पण त्या सगळ्यामध्ये जर अव्वल असेल तर हे एक शिक्षण क्षेत्र आहे, म्हणून मला एक शिक्षण क्षेत्राची आवड आहे, म्हणून मी या क्षेत्रात आलो.
मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षणामुळं माणूस विकास त्याचा होऊ शकतो. मित्रांनो, शिक्षण ही जादूची कांडी आहे. या जादूच्या कांडीवरच जगामध्ये स्वतःचं नाव करता येतं. माणसं कोट्यवधी रुपये धन कमवतात, पैसे कमवतात, पण नाव होत नाही. पण शिक्षणामधूनच नाव करता येतं. आणि मला आलेले तुम्ही आणि या पेशातून सुद्धा आपलं राहिलेलं सुद्धा आयुष्य या विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या जागृतीसाठी, त्यांची ध्येय स्वप्न आणि पूर्ती करण्यासाठी आपण या ठिकाणी कार्य करणार आहात. अ, खरं तर सर, अ, या तुमच्या इंग्लिश स्कूलला आमच्या DIPJYOTI PUBLICITYच्या वतीनं भरभरून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा. ही शाळा जगाच्या पटलावर अधोरेखित व्हावी आणि तुमचं नाव या सगळ्या शाळेचं मोठं व्हावं एवढ्या शुभेच्छा देऊन थांबूया. धन्यवाद. बढिया. <laughs>